कमिटी आपण गठीत केली आणि जस्टिस शिंदे कमिटी या ठिकाणी काम करते. त्यांनी पहिला अहवाल आपल्याला सादर केला, काल दुसरा अहवाल या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि म्हणूनच त्या दुसऱ्या अहवालाचा जो काही हे आहे तो आपण कायदेशीर त्याला तपासण्यासाठी विधी व न्याय विभागाकडे आपण तो पाठवला आहे आणि त्याच्यानंतर मंत्रिमंडळासमोर ते सादर केला जाईल. आणि त्यानंतर एक कार्यपद्धती जी आहे, SOP जी आहे तयार झालेली आहे, त्याच्यामध्ये ज्या कुणबी नोंद्या निजामकालीन 1967 पूर्वीच्या ज्यांच्या नोंदी आहेत त्या नोंदीप्रमाणे त्याला तो जो नागरिक आहे त्याला त्याचा हक्क मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय सरकारने घेत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकीच्या पद्धतीने दाखले देता कामा नये याची काळजी आपण घेतलेली आहे. कारण दाखला देणारा आणि दाखला घेणारा चुकीच्या पद्धतीने हे दोन्ही गुन्हेगार आहेत आणि त्यामध्ये कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्यामुळे ओबीसी समाजाने देखील मनामध्ये कुठली शंका संभ्रम बाळगता कामा नये की ज्या जुन्या नोंदी, जो कायदा आपला जुना आहे 1967 पूर्वीच्या ज्या नोंदी आहेत, निजामकालीन ज्या नोंदी आहेत त्या नोंदी देखील आहेत, उर्दूमध्ये आहेत, मोडी लिपीत आहेत, फारसी भाषेत आहेत आणि या सगळ्या ज्या आहेत तपासण्याचं काम जे आहे ही जस्टिस शिंदे कमिटी करते आणि त्यामध्ये देखील बऱ्यापैकी आपल्याला त्याच्यामधून जुन्या नोंदी सापडत आहेत आणि जुन्या नोंदी सापडल्यानंतर ज्या ज्या व्यक्तीच्या जुन्या नोंदी सापडतील 1967 पूर्वीच्या त्याच्या ब्लड रिलेशन, रक्तामासाचं जे नातं आहे त्याला ते दाखले घेण्यास तो पात्र होईल आणि ते त्याला दिले जातील. त्यामुळे कायद्यामध्येच आपली तरतूद आहे, त्या कायद्याच्या तरतुदीला धरून या ठिकाणी 1967 पूर्वीच्या जुन्या नोंदी ज्यांच्या असतील त्यांच्या ब्लड रिलेशनच्या मध्ये रक्ता मासाचे नातेवाईक जे आहेत त्यांना ते आपल्या कायदा जो आहे त्या कायद्याप्रमाणे या ठिकाणी हा दिनांक 24 नोव्हेंबर 2017चा कायदा आहे रक्त नाते संबंधीचा आणि म्हणून त्याप्रमाणे पडताळ त्याप्रमाणे त्यांना जे दाखला दिला जाईल, एवढ्या स्पष्टपणे या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो. त्यामुळे कुणीही संभ्रम बाळगण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना वाटतं की काही खोटे प्रमाणपत्र दिले जात आहेत आणि काही वाढवून काही काम केलं जात आहे, परंतु यामध्ये जो दाखला देतो, जो नोंद म्हणजे ज्याला मिळते त्याच्याकडून देखील ॲफिडेव्हिट घेतलं जातं आणि त्यानंतर व्हॅलिडिटी होते, पडताळणी होते आणि त्यानंतर त्याला तो लाभ मिळतो. त्यामुळे एवढं स्पष्टपणे आणि आपण सरकारने कुठलंही नवीन काम केलं, नवीन कायदा नाही, नवीन निर्णय घेतलेला नाही, जुना निर्णय आहे पण त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी होत नव्हती, ती करण्याचं काम जस्टिस शिंदे साहेबांनी केलंय. त्यांना खरं म्हणजे त्यांना धन्यवाद दिले पाहिजे आणि खऱ्या अर्थाने कारण.